पंचप्राण हे आतुर झाले करण्यात व आरती, स्वामी करण्यात व आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारारती. ओम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
शेअर.
कळलं बघा, करू का?
हम्म.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई, कसे आहे, बरे का?
हो आहे ना, तुम्ही?
हा, मी पण बरी आहे. खूप दिवस झाला आता काय अनुभव नाही.
हा हा.
म्हटलं एक शेअर करावा.
बर.
आता गुरुचरित्र पारायण नाही का चालू होणार आहे
बर.
20 तारखेपासून.
हा.
तर म्हणजे आता दिंडोरी प्रणीतची पोथी माझ्याकडे आहे, पण मैत्रिणीला हवी होती म्हणून आम्ही बघत होतो, पण बरेच केंद्रात शिल्लक नव्हती.
बर. हा. बर.
ते बोलले की आता कसं गुरुचरित्र चालू करणार लोक, त्यामुळं घेतले गेले ना लोकांकडून.
बर.
तर ती मैत्रीण बोलली मला की चल आपण जाऊया नारायणपूरला.
हा.
तर पहिले तर बसच नाही सापडली आम्हाला.
बर.
जे आमच्यापासून जे स्टँड आहे ना तिथे गेलो स्टँडवरती, तर बस नाही सापडली.
हा.
एक 10-15 मिनिटं थांबलो.
बर.
तर असं म्हणतात ना बघा, ते आपण युट्यूब चॅनलला ऐकतो की संकेत देतात स्वामी की म्हणजे नाही का असं जायचं नाही जायचं किंवा हे करा ते करायचं नाही करायचं, ते एक संकेत असतो.
हा. हा.
तसा म्हणजे जे त्याच्याच मनाला कळतं तो संकेत. तर एक सापाचं पिल्लू तिथं म्हणजे असं एक चांगला हातभर होतं, मेलेलं होतं रस्त्याच्या कडेला. तर मी म्हटलं आपण अर्धा पाऊण तास झालं उभं राहिलो आणि बस तर नाहीये, स्वामींच्या मनातच नाहीये की आपण प्रवास करावा म्हणून.
बर. हा.
आणि नेमकं ते सापाचं पिल्लू दिसलं मेलेलं. तर ते गाडी खाली आलेलं असेल ना रात्रीचं.
बर.
तर मी त्या मैत्रिणीला म्हटलं नको जाऊया आपण, जाऊया का घरी? तर नाही नाही बोलली, आपण थांब थोडा वेळ, आपण वाट बघूया, आपल्याला सासवड बस मिळेल म्हणून.
हा. बर.
तर बरं म्हटलं. तर रस्त्याच्या म्हणलं बाई इथं नको उभं राहायला, आपण रस्त्याच्या पलीकडे जाऊया म्हणून रोडच्या पलीकडे गेलो.
बर.
तर रोडच्या पलीकडे पण एक साप मरून पडलेला.
हा. बापरे.
हा, तर तिथं पण तसंच.
हा.
तर थांबलो थांबलो एक तास थांबलो, 11 सव्वा 11 झाले तरी आम्हाला काही बस मिळेना.
बर.
मग शेवटी मी बोलले नको म्हटलं, चल म्हटलं, ज्या मार्गाने आपल्याला जायचे त्या मार्गाने जर स्वामींना जर वाटत असेल काही धोका आहे तर त्या मार्गाने आपल्याला म्हणजे वाटत असेल त्यांना की नको जाऊया म्हणून, त्याशिवाय आपल्याला असे संकेत मिळणार नाही.
बर. बर. बर.
नाही नाही बोलले, मग आपण मार्ग बदलूया, आपण ह्या मार्गे नको जाऊ, आपण निरा मार्गे जाऊया.
बर.
म्हणजे आमच्या बाजूने जे जेजुरी सासवड आम्हाला थोडंसं जवळ पडतं आणि निरा मार्गे आम्हाला थोडंसं लांब पडतं सासवड नारायणपूर.
बर. हा. हा. बर.
तर नाही नाही बोलले, आपण जाऊया. मग आम्ही असं म्हणजे आमच्या घरापासून मुख्य स्टँड जरा लांब आहे, एक 15-20 मिनिटाचं अंतर आहे.
बर. बर.
चालत चालत गेलो. तर चालत चालत जाताना मग एक रिक्षावाले काका भेटले.
हा.
तर रिक्षावाले काकांना जास्त भाडं असतं ना.
हा. बर.
तर बसायच्या अगोदर विचारलं, तुम्ही किती पैसे घेणार?
हां.
तर नाही नाही म्हणले ताई, तुम्हाला जर स्टॉपपर्यंत असं यायचं असेल निरेमध्ये तर मी तुम्हाला सोडवतो, 15-15 रुपये घेईल.
हां. बर.
असं पण मी रिकामाच जाणार आहे.
हां.
चला म्हटलं, म्हणजे आहे बाबा कुठेतरी काहीतरी.
बर.
मग त्या रोडने गेलो.
हां.
गेल्यानंतर लगेच आम्हाला नेरेमध्ये बस मिळाली सासवड.
हां.
सासवड मिळाल्यानंतर लगेचच तिथून पण आम्हाला नारायणपूर बस मिळाली.
बर.
नारायणपूरमध्ये उतरलो, दर्शनही घेतलं, खूप छान दर्शन झालं.
हां.
तिथं सारामृतचं आणि छोटं आपलं नाही का कथासार असतं दत्त महाराजांचं, ते वाचन केलं.
बर. गुरुचरित्र का?
हा, गुरुचरित्र छोटं संक्षिप्त ते वाचन केलं आणि थोडंसं बघितलं सगळीकडं ते गुरुचरित्र मिळते का दिंडोरी प्रणित.
बर. बर.
स्वामींची मूर्ती घेतली आणि हा, स्वामींची मूर्ती घेतली आणि मैत्रिणीसाठीच घ्यायची होती.
बर. म्हणजे तुमच्यासाठी का? बर.
आणि बरीच दुकानं फिरलो पण आम्हाला पोथी काही मिळाली नाही ह्याची,
बर.
दत्त महाराजांची.
बर.
तर ते प्रत्येक जण म्हणायचे, अहो तुम्ही मूळ दत्त महाराजांची पोथी न्या, दिंडोरी प्रणित नाहीये ना तुम्हाला मिळते तर तुम्ही मूळ न्या.
बर. बर.
तर आम्ही म्हटलं, अहो मूळ आम्हाला जर वाचायला बसायचं म्हणलं ना तर सगळ्यांच्याकडे दिंडोरी प्रणित आहे आणि वाचायचं म्हटलं तर मग सगळ्यांच्या बरोबर वाचलं गेलं पाहिजे ना, थोडासा शब्दांचा फरक असतो.
हां. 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 हां.
नाही नाही म्हणे तुम्ही न्या, तुम्ही वाचून तर बघा घरी आल्यानंतर.
बर.
तर किती दुकानं फिरलो, इतकी दुकानं सासवडमध्ये पण 4-5 दुकानं फिरलो, नारायणपूरमध्ये पण फिरलो, पण आम्हाला ते ते काय बोलायचे, आम्ही बुधवारी देवदिवाळी दिवशी गेलो होतो. ते काय बोलायचे, तुम्ही उद्या जर गुरुवारी आला असता ना तर तुम्हाला सगळे दिंडोरी प्रणित सगळं मिळालं असतं, पण आता तुम्हाला सगळं इथं मूळ जे आहे तेच मिळणार.
बर. बर. हां.
दत्त महाराजांचं गुरुचरित्र म्हणा, कुठलीच जर तुम्हाला काही घ्यायचं म्हणलं तर मूळच मिळणार प्रत.
बर.
तर ती मैत्रीण बोलायची, नाही नाही नको घ्यायला, राहू दे, मग आपण दिंडोरी प्रणितच घेऊया, साखळी पारायणाला बसली तर आपल्याला तेच अध्याय आले पाहिजेत.
हां.
तर मी म्हटलं नाही ग, म्हणलं एवढं जर आपण फिरलोय आणि काहीतरी आपल्याला संकेत येतच असेल ना की आपल्याला ते नाही मिळत तर हे पण घेऊन जा तुम्ही, काही का होईना घेऊन जा.
हं. बर. हां.
म्हणून ते दुकानदार म्हणायचे, अहो तुम्ही बघा तर हे नेऊन बघा तुम्ही घरी गेल्यानंतर, मूळ गुरुचरित्र आणि दिंडोरी प्रणित जर तुमच्याकडे असेल ऑलरेडी तर ते बघा हे करून.
हां. हां. बर.
तर मी ते घेतलं, ते नाही होय नाही होय करता करता आम्ही 2-2.5 तास तेच शोधत होतो.
बर.
आणि नंतर मग म्हटलं उशीर व्हायला लागला, 3च्या नंतरची बस म्हटलं आपल्याला गेली तर मिळणार नाही.
हां.
मग आम्ही तिथून निघालो.
हां.
निघाल्यानंतर घरी यायला निरेमधून आम्हाला 45-40 मिनिटं लागत असतील.
हां. बर.
तर एकाच गाडीवर आम्ही तिघी तिघी जण बसलो. एक छोटं बाळ होतं आमच्याबरोबर, आम्ही दोघी आणि मैत्रिणीचे मिस्टर.
बर. हां.
तर तिथून तिथून निघालो आणि मेन रोडला लागलो की एक ट्रक असतो ना बघा, रिकाम असतं पाठीमागचं ट्रकचं, त्याच्यावर ते असे गाड्या ही लोड करून नेतात, पूर्ण मोकळं असतं ओपन.
हां. हां. बर.
तर 3 रस्ते फुटत होते.
हां.
तिकडून पलीकडून एक टू व्हीलरवाला आला, समोरून एक आला आणि आम्ही एका बाजूने होतो.
बरं. हां. हां.
त्या ट्रकवाल्याला कुठं वळावं तेच कळेना. त्याने एवढ्या जोरात ब्रेक दाबला ना, म्हणजे तो अक्षरशः त्याने स्वतःच्या जीवाची बाजी लावली, की ते ब्रेक दाबून म्हणजे कोणालाच इजा होऊ नये म्हणून हे केलं.
हां. बरं. बरं. हां.
ब्रेक दाबला.
हां.
त्याच्या गाडीतून धूर निघायला लागला.
बरं.
इतकं जोरात त्याने हे केलं.
हां.
मग मी मैत्रिणीला म्हटलं, "बघ बरं," म्हटलं, की किती संकटातून आपल्याला वाचवलं मोठ्या, की त्यांनी स्वतःच्या जीवाची बाजी लावून त्याने ट्रक एवढा हे केला, की कोणालाच इजा होऊ नये म्हणून.
हां. हां.
कारण आम्ही 3 बाजूनी 3 होतो आणि तो मध्ये होता.
हां. बरं.
आणि ते लांबलचक नसतात का बघा ट्रक, ते पाठीमागं काहीच नसतं त्याच्या.
बरं.
तेवढं.
हां.
हां, मग म्हटलं बघ बरं सकाळी जो आपल्याला संकेत मिळाला होता, दोन्ही रस्त्याच्या कडेने जे साप मरून पडले होते, म्हणजे आपल्याला काहीतरी इशाराच होता ना, की तुम्ही हे करू नका.
हां. हो ना. हो.
पण आपल्याला दत्त महाराजांची पोथी आणि स्वामींची पोथी आपल्याबरोबर असल्यामुळं ते आपल्याला संकटातून आपण ते बाहेर पडलो.
काही झालं नाही. हां ना, नक्कीच.
हो.
म्हणजे किती जीवघेणाच प्रसंग होता ना हा तुमचा.
ते म्हणजे हो.
हां.
मग मी काय म्हणत होते तिला, की म्हणजे हे जे संकेत आहेत हे खरे असतात.
हां.
मी आतापर्यंत YouTubeला ऐकले होते, की म्हणजे अनुभव कधी घेतला नव्हता.
हां.
पण हा अनुभव म्हणजे खूपच मोठा झाला.
हां ना, म्हणजे जीवघेणा म्हणजे तो प्रसंगच थोडा डेंजरस होता ना.
हो. हो ना.
हं.
एवढं ते एवढ्या मोठ्या गाडीला ब्रेक दाबणं आणि ते पण चढायला ब्रेक दाबणं जोक नाहीये.
हां.
असा तो चढत होता आणि त्याला कळेनाच की तिन्ही दिशेतून 3 जण येत आहेत तर आपण काय करावं म्हणून.
बरं.
पण तेवढ्या प्रसंगातून त्यांनी त्याच्या इंजिनमधून धूर निघाला एवढा करकचून त्याने ब्रेक दाबला.
बघा.
त्याने स्वतःच्या जीवाची पर्वा नाही केली. म्हणजे कुठेतरी ते दत्त महाराज उभे होते ना त्या गाडीमध्ये.
स्वामींची कृपा. हो ना, हो ना. नक्कीच. <chuckles> कृपा.
स्वामींची कृपा खरंच. स्वामी आणि त्यांनीच ते वाचवलं. म्हटलं एकतर किती वर्षातून आपण पहिल्यांदा नारायणपूरला गेलो.
हां.
पण ते काहीतरी कुठेतरी होतं.
होतं.
की म्हणजे कुठं पण आपण थांबू द्या, घरी थांबवू द्या, नाहीतर बाहेर प्रवासात असू द्या, ते आपल्याला काहीतरी होतं आपल्या मागं.
हो. हां. हां ना.
पण ते संकट टाळण्यासाठी आपल्याला तिथपर्यंत नेऊन त्यांच्या चरणावर डोकं ठेवायला लावलं.
हो. हो ना.
स्वामींची मूर्ती घ्यायला लावली, पोथी घ्यायला लावली.
हां.
म्हणजे आम्ही जाऊ का नको, जाऊ का नको ह्या भ्रमात होतो.
बरं.
तर त्यांनी संपूर्ण आम्हाला ते हे करून घरपोच केलं व्यवस्थित.
बापरे! <chuckles> खूप डेंजरस अनुभव तुमचा.
<chuckles> असं हे. हो. आणि अजून एक आहे. करू का शेअर?
1 मिनिट हं. हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल 88064906 ह्या नंबरवर सकाळी 10 ते 11 ह्या वेळेत शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.